बऱ्याच ठिकाणी marathi भाषिक नको असं स्पष्ट अट घालतात, ते पहिलं तुम्ही बंद करा.
जे लोक बोलतात की marathi आमची मातृभाषा आहे, त्यांनाच marathi बोलायला लाज का वाटते?
आता नुसतं भाषेला अभिजात दर्जा मिळून काही होणार नाही, त्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत? तर दोन marathi माणसं भेटल्यावरती पहिल्यांदा मराठीतच बोललं पाहिजे एकमेकांशी.
म्हणजे marathi भाषेला तुम्ही जर आता विधानसभेची निवडणूक येते आहे म्हणून जर तुम्ही या गोष्टीचा निर्णय घेत असाल तर मला हे चुकीचं वाटतंय.
आता नुसतं भाषेला अभिजात दर्जा मिळून काही होणार नाही, त्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत? तर दोन marathi माणसं भेटल्यावरती पहिल्यांदा मराठीतच बोललं पाहिजे एकमेकांशी. तुम्ही तुमच्या मुलांना इंग्रजी शाळेत शिकवता त्याच्याबद्दल तर काय आम्ही आक्षेप नाही घेऊ शकत, पण त्यांना किमान पक्षी घरी सर्व marathi शिकवलं पाहिजे. संस्कृत श्लोक, marathi बोलीभाषा त्यांना आलीच पाहिजे, हे पालकांचं कर्तव्य आहे.
आपली मातृभाषा जपणं हे जरुरी आहे, कारण ती आपली आयडेंटिटी आहे. आज दक्षिण भारतात त्यांच्या भाषेसाठी ते खूप झटतात, खूप धडपडतात. इंग्लिशला शिकतात, ते इंग्लिशमध्ये भरपूर शिकतात, पण त्यांची भाषा किंवा त्यांचं कल्चर सोडत नाही. आज केरळामध्ये बघा, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, घरी ते मल्याळमच बोलतात.
पण त्यामध्ये मला असं वाटतं की जे लोक बोलतात की marathi आमची मातृभाषा आहे, त्यांनाच marathi बोलायला लाज का वाटते? आणि जे लोक बोलतात marathi आमची मातृभाषा आहे, आपण मराठीचं जतन केलं पाहिजे, marathi भाषेचं संवर्धन केलं पाहिजे, तर तेच आपल्या पाल्यांना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकतायत. असं का होतं आहे? जर त्यांना वाटतं आहे की marathi आपली खरंच मातृभाषा आहे आणि आपण तिचं संवर्धन केले पाहिजे, तर त्यांनी आपल्या पाल्यांना पण marathi मीडियममध्ये टाकावं असं वाटतं.
मला वाटतं marathi भाषेसाठी marathi मीडियममध्ये कंपल्सरी करणं गरजेचं आहे. marathi माध्यमाच्या शाळाच नाही आहेत आणि marathi जे मराठीतून शिकतील त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे, तर marathi भाषेचं चांगले दिवस येतील.
एक महत्त्वाची गोष्ट जी आपण बघतो, शासकीय असू दे किंवा प्रायव्हेट कार्यालय असू दे, जिकडे तुम्हाला marathi संस्कृती जपवण्याचं किंवा marathi वेशभूषा करणं तुम्हाला बऱ्याचदा अवघड वाटतं, पण हेच तुम्ही दक्षिण भारतात बघा, त्या लोकांना कुंकू लावणं, साडी घालणं, गजरे घालणं आणि तेही सगळं सो कॉल्ड कॉर्पोरेटमधनं फिरणं त्यांना कधीच अवघड जात नाही. हे आपल्याला का अवघड जायला पाहिजे? भाषेला दर्जा मिळाला आहे, तो दर्जा टिकवणं आपल्या हातात आहे आणि ही आपली मातृभाषा आहे. जसं आपल्या आईवरती आपलं प्रेम असतं तसं आपल्या भाषेवर आपलं प्रेम असलंच पाहिजे आणि ते टिकवणं हे फक्त आपल्या हातात आहे.
आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा 18,000 शाळा बंद झाल्या आहेत. आज तिथे मास्तर नाही, कोणी शाळेत मुलं येत नाही, सगळे हिंदी मीडियमला गेलेत. तर तिथे संपूर्ण लक्ष दिलं पाहिजे. हिंदी, marathi आणि इंग्लिश असं मिक्स ठेवलं पाहिजे, म्हणजे मुलं marathi शाळा सोडून जाणार नाही. आणि मराठीमध्ये शक्य झाल्यास मोफत शिक्षण द्यावं मुलींना खास करून, तर ते गरीब मुलांना त्याचा मोठा फायदा होईल.
घरात लहान मुलांना marathi श्लोक, गाणी यांची घरातूनच आवड लागायची आणि त्यांचे आईबाबाही त्यांना म्हणायला सांगायचे. पण आत्ता पहिल्यासारखे लहान मुलं श्लोक, कविता वगैरे बोलताना दिसत नाहीत. जर मराठी भाषा बोलण्याची सुरुवात घरातूनच केली तरच मराठी भाषा टिकेल.
मराठी भाषा आणि मराठी शाळा ह्या चालूच राहिल्या पाहिजे, बंद होऊन चालणार नाहीत. कारण बहुतेक अशी लहान छोटी मोठी गरीब कुटुंब आहेत, त्यांनाही शिकता आलं पाहिजे ना. पण का कंटिन्यू राहायला पाहिजे असं अपेक्षा आहे, बाकी काय नाही. आणि BMCमध्ये किंवा याच्यामध्ये सगळीकडे मराठीकरण झालंच पाहिजे.
कार्यालयीन कामाकरता marathi वापरत नाही. बऱ्याच ठिकाणी marathi भाषिक नको असं स्पष्ट अट घालतात, ते पहिलं तुम्ही बंद करा. marathi भाषिकच असले पाहिजे जास्त भाषेने. आणि सर्व दुकानं, आस्थापनं यांच्यावरती marathi पाटी असणं अतिशय बंधनकारक आहे. आणि हे फक्त बंधनकारक असून फायदा नाही, जे जे त्याचे मालक आहेत त्यांनी हे ठरवलं पाहिजे. कारण कुठच्याही पक्षाने किंवा महानगरपालिकेने अनिवार्य करून फायदा नाही आहे, तुम्हाला मनापासून वाटलं पाहिजे. कारण भाषा अशीच जपली जाते आणि वाढवली जाते जी तुम्ही बोलता, वापरता, लिहिता. तर marathi भाषेला दर्जा मिळाला आहे तर तो टिकवण्यासाठी हे सगळं करा.
इलेक्शनला काहीतरी केलं असं दाखवावं पण लागतं ना. जसं लाडकी बहीण योजना आहे तर हे आहे, तर पब्लिकचा फायदाही आहे त्याच्यात. लोकांना फायदा झाल्याशिवाय कसं वोट देणार?
marathi भाषेला तुम्ही जर आता विधानसभेची निवडणूक येते आहे म्हणून जर तुम्ही या गोष्टीचा निर्णय घेत असाल तर मला हे चुकीचं वाटतं आहे. तुम्ही ह्या सर्व गोष्टी म्हणजे पहिली गोष्ट marathi माणसांना सर्वप्रथम त्यांच्या नोकऱ्या, परत कॉल सेंटरमध्ये जे काही कागदपत्र किंवा बोलण्याचे ते स्थान पहिलं मराठीचंच मिळायला पाहिजे. किंवा इतर राज्यातले किंवा आपल्या राज्यात येतात त्यांना पण पहिलं मराठीचं स्थान आणि इथले जे संस्कृती आहेत तीसुद्धा त्यांना जपली पाहिजे.